अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं made for marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. श्रोतेहो, आपल्यापैकी अनेक दत्तभक्त आपल्या घरी नित्य गुरुचरित्राचे पठण करतात. यामध्ये काही जण सप्ताह पारायण करतात तर काही जण मासिक पारायण सुद्धा करतात. आणि यामध्ये काही भक्त असे सुद्धा आहेत जे नित्य काही ठराविक अध्यायांचे पठण करतात. कारण गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची स्वतःची अशी फलश्रुती आहे. त्या त्या अध्यायाच्या नित्य पठणाने काही ठराविक समस्यांचे निराकरण होऊन काही निश्चित गोष्टींची प्राप्ती होते आणि म्हणून आपल्यापैकी अनेक जण नित्य त्या त्या अध्यायाचे पठण करत असतात. तसेच आपल्यापैकी बऱ्याच जणांना सुद्धा नित्य अध्यायाचे पठण करायचे आहे. परंतु हे अध्याय पठण करत असताना कोणकोणत्या गोष्टींवर विशेष लक्ष देणे गरजेचे असते, त्यासाठी कोणते नियम आहेत, कशा पद्धतीने पठण केलं म्हणजे आपल्याला त्याची योग्य फलश्रुती भेटेल, ते पठण कधी करावं, कसं करावं, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा आम्ही आजच्या व्हिडिओमधून प्रयत्न केला आहे. आणि आम्हाला आशा आहे ह्या व्हिडिओनंतर तुमच्या मनातील अनेक शंकांचं निरसन झालेलं असेल. त्याचबरोबर कोणत्या अध्यायाच्या पठणाने आपण कोणती समस्या संपवू शकतो ह्याची सुद्धा माहिती आम्ही व्हिडिओच्या अंत देणार आहोत. चला तर सुरू करूयात गुरुचरित्र नित्य अध्याय पठणासाठी काही नियम आणि महत्त्वाच्या गोष्टी. श्रोतो, गुरुचरित्रातील जे काही अध्याय आपण पठण करणार आहोत त्याचे वाचन हे मनपूर्वक आणि तेवढ्याच श्रद्धेने करणे आवश्यक आहे, तरच या वाचनाचे फळ आपल्याला मिळू शकते. दत्तगुरूंना संपूर्णपणे शरण जाऊन सर्व भार त्यांच्यावरती अर्पण करून अध्याय पठणाला सुरुवात करावी. अध्यायाचे वाचन करताना हे वाचन शक्यतो सकाळी 12 वाजताच्या अगोदर जर झाले तर ते अधिक फलदायी ठरू शकते. सर्वप्रथम प्रातःकाळी उठल्यानंतर प्रातर्विधी, दत्तस्मरण, दत्तपूजन केल्यानंतरच अध्याय वाचन करण्यासाठी सुरुवात करावी. आता अध्याय वाचन करताना दिशा खूप महत्त्वाची आहे. वाचन करताना नेहमी पूर्वाभिमुख, पूर्व पश्चिम किंवा उत्तराभिमुख बसावे. समोर गुरुचरित्र ग्रंथ पुस्तकाच्या स्टँडवर ठेवावा, म्हणजेच जे व्यासपीठ असते त्याच्यावरती ठेवावा आणि आपल्याला बसण्यासाठी खाली आसन ठेवून मनोभावे मगच वाचन सुरू करावे. वाचन करताना बाजूला तुपाचा किंवा तेलाचा 2 वातीचा दिवा अखंड तेवत ठेवावा. सुगंधित अगरबत्ती किंवा धूप कांडी लावून वातावरण अगदी सुगंधित प्रसन्न करावे आणि मग वाचनाला सुरुवात करावी. आता हे तर झालं आपल्या घरच्या वाचनासाठी, परंतु आपल्या घराच्या अवतीभोवती जवळपास दत्तमंदिर जर असेल तर आपण तिथे सुद्धा जाऊन पठण करू शकता. दत्तमंदिरामध्ये गेल्यानंतर dattatreyanna वंदन करून 2 अगरबत्त्या लावून दत्तमूर्तीसमोर बसून छानपणे अध्यायाचे वाचन करावे आणि अध्याय वाचन झाल्यानंतर गुरुचरित्र ग्रंथ थेट आपल्या घरी घेऊन यावा. इतरत्र अन्यत्र कुठेही ठेवू नये.
तर अशा पद्धतीने घरी किंवा बाहेर मंदिरात आपण ठराविक अध्यायांचं नित्यपठण करू शकता. या या अध्यायांच्या पठणाने काही ठराविक गोष्टी साध्य होतात असा वाचकांचा प्रदीर्घ असा अनुभव आहे. गुरुचरित्रामध्ये सुद्धा प्रत्येक अध्यायाची फलश्रुती सांगितली आहे. आता नित्य वाचन करण्यासाठी काही अध्याय आणि त्यांची फलश्रुतीही आम्ही तुम्हाला सांगत आहोत. यापैकी 13वा अध्याय जो आहे तो आरोग्यदायी आणि रोगनाशक असा अध्याय आहे. दररोज दर गुरुवारी किंवा दर पौर्णिमेला आपण या अध्यायाचे वाचन करू शकता. यामुळे आरोग्यविषयक ज्या समस्या आहेत त्या दूर होतात. यापैकी पुढील अध्याय आहे तो 14वा अध्याय. हा अध्याय म्हणजे सर्व संकट निवारण करणारा अध्याय असं समजला जातो. याचे सुद्धा आपण प्रतिदिन दर गुरुवारी किंवा दर पौर्णिमेला वाचन करू शकता. त्याचबरोबर पुढील अध्याय आहे तो आहे 18वा. 18व्या अध्यायाच्या पठणाने दारिद्र्य नाश होते आणि ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्यांचे सुद्धा निराकरण करण्याचे काम हा अध्याय करतो. याचे सुद्धा नित्य दर गुरुवारी दर पौर्णिमेला आपण पठण करू शकता. आणि यातीलच पुढील अध्याय आहे तो आहे अध्याय 39वा. ज्यांना संतती प्राप्ती होत नाही त्यांच्यासाठी अगदी वरदान असा हा अध्याय आहे. या अध्यायाचे नित्य दर गुरुवारी दर पौर्णिमेला आपण पठण करू शकता. अपत्यासाठी प्रयत्न करूनही यश मिळत नाही त्यांनी एकदा दत्तगुरूंना शरण जाऊन या अध्यायाचे पठण नक्कीच सुरू करावे आणि बघा दत्त महाराजांच्या कृपेने आपल्या अनेक समस्यांचं कसं निराकरण होतं. मात्र या सर्व अध्यायांच्या पठणासोबतच विशिष्ट क्रिया, कर्म किंवा चिकित्सा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. चला तर आज या माहितीसह इथेच थांबण्याची वेळ झाली आहे. आजचा हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या मनातील आणखी काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी made for marathi subscribe अवश्य करा. आजचा व्हिडिओ, ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा made for marathi. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह, कथेसह आपल्याच मेड फॉर मराठीवरती. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.